मी तुला करेक्ट करतो, किरवंत नाटक मी केलं होतं, पण मी किरवंताची भूमिका त्यात केली नव्हती.
हां.
मी त्यात ती वेगळी छोटीशी भूमिका केली होती, पण ते नाटक मी जरूर केलं होतं. आणि ते अं, फारच तरुण होतो त्या काळात ते केलेलं नाटक होतं, म्हणजे तेव्हा तेवढी उमज किंवा समज पण मला अं, नसावी असं मला वाटतं. पण अं, यातली भूमिका प्रश्नच नाही, म्हणजे वेगळीच भूमिका आहे आणि करायला मला खूप मजा तर आलीच, ताकद लावायला लागली बरीचशी. मला माहित नाही मी कितपत त्याच्यात यशस्वी झालोय. बऱ्याचदा म, आपल्या जवळचं कुणीतरी गेलं किंवा काय झालं तर आपण जातो स्मशानामध्ये वगैरे. तर एक नट म्हणून प्रत्येक जण आपण काहीतरी ऑब्झर्व करतच असतो, त्यामुळे असं ते ऑब्झर्वेशन कुठेतरी कामी आलं. आणि पुण्यामध्ये पूर्वी एक मोघे नावाचे गुरुजी होते, तर ते प्रचंड फेमस होते, कारण ते अतिशय शिस्तबद्ध होते. अमुक वेळेत गेला व्यक्ती तरच ते येणार, अमुक रात्री येणार नाही, सकाळपर्यंत थांबा, अमुक करा वगैरे असं सगळं ते होतं. त्यामुळे इंटरेस्टिंग कॅरेक्टर वाटायचं आम्हाला ते नेहमी पुणेकरांना.
मला मगाशी हे विचारायचं होतं की तुम्ही जो किरवंतमध्ये जो ते नाटक केलं होतं त्यातला किरवंत आणि आत्ताचा किरवंत ह्याच्यामध्ये जो काळ गेलेला आहे तो काही बदल या किरवंतामध्ये दिसतोय का?
अजिबात नाही,
अच्छा, तो तशाच पद्धतीचा आहे.
तसंच आहे, सगळं तसंच आहे.
ओके.
त्याच्यात सुद्धा अ, प्रश्न आहेतच, वैचारिक मतभेद आहेत.
हं. अच्छा.
त्याच्यातला सिद्धेश्वर शास्त्री असं काहीतरी त्या कॅरेक्टरचं नाव होतं आणि त्याचा धाकटा भाऊ वासुदेव, तर हे सुद्धा तो क्रांतिकारक आहे. फक्त तो काळ जो आहे तो इंग्रजांच्या वेळ, अ, वेळचा वगैरे येतो, त्यामुळे त्यांच्यात सुद्धा तो झगडा आहेच.
त्यावेळेस आहे. हो. हं.
तो म्हणतो की हे धोतांडे कसलं करत बसलाय तुम्ही, कुठले विधी वगैरे कुठं कुठे आहे. तो त्याला सांगतो की हे काय आहे, अमुक काय आहे, नाही तर मग आपण जगणार काय, परंपरेने आपल्याकडे आलेलं आहे आणि आपल्या आता तसंच आहे, तसंच आहे.
आता पण त्याच पद्धतीचं आहे.